नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. भारतीय आर्मी, नेव्ही व एअरफोर्सच्या सन्मानार्थ अमरावतीत आज भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. भाजप व समस्त राष्ट्रप्रेमी नागरिकांच्या वतीने काढण्यात आलेल्या या रॅलीस शहरवासियांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. राजकमल चौक येथून रॅलीला सुरुवात झाली. शहरातील प्रमुख रस्त्यावरून मार्गक्रमण करत रॅली जयस्तंभ चौकात पोहोचली. तेथे महात्मा गांधी यांच्या पुतळ्याचा पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. राष्ट्रगीताने रॅलीचा समारोप झाला. या रॅलीत भाजपचे नवनियुक्त शहराध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे, माजी खासदार व भाजप नेत्या नवनीत राणा यांच्यासह पक्षाचे अनेक पदाधिकारी सहभागी झाले होते. याशिवाय अनेक माजी सैनिक व शहरातील शेकडो नागरिक तिरंगी झेंडे व पोस्टर्स घेऊन सहभागी झाले होते. रॅली दरम्यान पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. संपूर्ण वातावरण राष्ट्रभक्तीच्या घोषणांनी दुमदुमून गेले होते. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, अमरावती.
पद्धतीने पहलगाममध्ये जे हल्ला करण्यात आलं आणि धर्म विचारून इनोसेंट लोकांना जे मारण्यात आलं आणि त्याच्यातही सगळे पुरुष मंडळीला मारल्यानंतर त्यांच्या बायकांना जसं सांगण्यात आलं की "जाके तेरे बाप को मोदी को बताओ", त्याच्यानंतर पूर्ण देशात नाही, पूर्ण विश्वात हा राग सगळ्यांच्या मनात आहे. आणि म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये मोदीजींना, अमित शहाजींना, आमचे डिफेन्स मिनिस्टर राजनाथ सिंगजींना, जे त्यांनी प्रत्येक निर्णय पाकिस्तानाच्या विरोधात घेतले, त्याचे सगळे पावलासोबत हिंदुस्थानचा प्रत्येक व्यक्ती उभा आहे हे दाखवण्यासाठी हे तिरंगा रॅलीचं आयोजन आपल्या अमरावतीमध्ये आमचे नितीन भाऊनी आणि आमचे सगळे सगळे पक्षाचे लोक बाहेर आले. ज्यांना वाटते की तिरंगासोबत प्रेम आहे, ते सगळ्यांच्या हाती आज तिरंगा होता आणि एवढे उन्हामध्ये सुद्धा ते सगळे रोडवर चालत होते स्वाभिमानाने तिरंगा हातात घेऊन. पर वो पाकिस्तान को बताना चाहूंगी, जिसने धर्म पूछकर हमारे हिंदू इनोसेंट्स लोगों को मारा, तो उनको ये बताऊंगी कि हिंदुस्तान में रहने वाला हर व्यक्ति हिंदुस्तानी है और अगर हिंदुस्तानी अगर किसी के विरोध में खड़ा होता है तो उसकी आखिरी सांस लिए तक हिंदुस्तान और हिंदुस्तानी ये शांत नहीं बैठेंगे और मोदी जी के साथ इस देश का हर हिंदुस्तानी उतने ही मजबूती के साथ हर कदम पे उनके साथ खड़ा है. और पाकिस्तान, तुम्हारा बाप हिंदुस्तान था, हिंदुस्तान है और तुम्हारा बाप हिंदुस्तान रहेगा, ये याद रखना. ये तिरंगे में जितनी ताकत है, हर हिंदुस्तानी अपने दिल में और दिमाग में लेके चलता है. पाकिस्तान को पता होना चाहिए कि हिंदुस्तान पाकिस्तान का बाप था, बाप है और बाप रहेगा. आज जे तिरंगा घेऊन हातात आपण जे रॅलीचं आयोजन आमच्या भारतीय जनता पार्टी आणि सगळ्या पक्षाचे, ज्यांना ज्यांना वाटते की तिरंगाच्या ज्यांना ज्यांना अभिमान आहे, स्वाभिमान आहे, तो प्रत्येक व्यक्ती या महाराष्ट्रामध्ये या तिरंगा रॅलीमध्ये आपलं आपलं योगदान देत आहे. आज नितीन भाऊच्या माध्यमातून आणि सर्व पक्षांचे जेवढेही कार्यकर्ता, पदाधिकारी, समाजसेवक आणि आमचे माजी सैनिक, माजी सैनिकाबद्दल मी एवढंच सांगू शकते की मी सुद्धा माजी सैनिकाची मुलगी आहे आणि खूप अभिमान वाटतो की त्यांनी आपलं योगदान ते बॉर्डरवर दिलं. नावानी बोलवण्यानी आणि त्यांचा सन्मान खूप सोपा असते, पण जेव्हा ते मायनस डिग्रीमध्ये आपल्या देशाप्रती त्यांचे योगदान जे जे लोक डोळ्यांनी पाहतात, त्यांच्या कुटुंब पूर्ण आयुष्यभर मनामध्ये धकधुकी असते की कधी आम्हाला बॉर्डरवरनं जर फोन आला तर आमची परिस्थिती त्याच्यानंतर काय. पण या सैनिकांचे मनामध्ये फक्त एकच गोष्टी असते की ज्या दिवशी आमचा जीव गेला तो फक्त तिरंगा आमच्या शरीरावर ते राहिला पाहिजे आणि देशासाठी आमच्या शेवटचा श्वास आम्ही या देशाप्रती दिला पाहिजे. बरेचसे लोक घरी बसून जे पहलगाममध्ये झालं त्याचं दुःख दाखवतात, एसी मध्ये बसून चर्चा करतात आणि जे पाकिस्तान जे गेल्या किती महिन्यापासून प्लॅनिंग करत होता आणि जेव्हा त्यांनी धर्म विचारून गोळ्या मारल्या तो सगळ्यात खराब क्षण या हिंदुस्थानसाठी होता. तर या हिंदुस्थानमध्ये फक्त दोनच जात जे त्यांनी विचारले की कलमा वाचा आणि दुसरा विचारलं की तुम्ही हिंदू आहे की तुम्ही मुसलमान आहे, जर तुम्ही मुस्लिम आहे तर कलमा वाचा. अरे शेवटचा रक्त देऊ या देशासाठी, पर कलमा कधी आयुष्यात वाचणार नाही. आणि जय श्री रामचा नारा घेऊन, जय श्री रामचा नारा घेऊन, अरे शेवटची बंदुकी जरी इथे ठेवली त्या तोंडात फक्त भारत माता की जय, फक्त भारत माता की जय, फक्त भारत माता की जय. शेवटचा श्वास निघाला तरी हेच शब्द आमच्या तोंडात राहील. अरे तुम क्या हमारा धर्म विचार पूछोगे? अरे हमारे हिंदुस्तान पे इसके बाद आंख भी उठाई, तुमको पता है तुम्हारा बाप दिल्ली में बैठा, उसका नाम मोदी है. जाऊन पाकिस्तानाला भीक मागितली की हिंदुस्तान को समझाओ, समझौता करो. अरे एक एक जान का बदला हजारों से नहीं लिया, तब तक हमारे देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी शांत नहीं बैठेंगे. अरे औरतों को बोला अरे, तुम आदमी हो क्या जो औरतों को बोलते हैं, जाके तुम्हारे मोदी को बताओ कि हमने तुम्हारे घर के पतियों को, बच्चों को, बेटों को किस तरीके से मारा? अरे, मर्द होते तो सामने खड़े होके हमारे हिंदुस्तान के सैनिकों से लड़ते, गरीब लोग जो घूमने गए उनको गोलियां मार के उनकी जान नहीं लेते। आज तिरंगा रैली।
बोलो भारत माता की! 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 हिंदुस्तान, हिंदुस्तान जिंदाबाद! हिंदुस्तान, हिंदुस्तान जिंदाबाद! हिंदुस्तान, हिंदुस्तान! पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद!
एकी करून इथपर्यंत रैली आपण आता सुरू करू, पर मैं सभी को एक विनंती जरूर करूंगी. ये लड़ाई सिर्फ देश के पीएम नरेंद्र मोदी जी की नहीं, देश के गृह मंत्री अमित शाह जी की नहीं, रक्षा मंत्री राजनाथ सिंह की नहीं, इस महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी की नहीं, इस मट्टी में जिनमें जिसने जन्म लिया है, ये उन सब की लड़ाई है. हम सबको इस लड़ाई में खड़े रहना है और अपना अपना योगदान देना है. अरे, खुद के लिए तो हर कोई जीता है. जिस मिट्टी में तुम्हारा जन्म हुआ, उस मिट्टी के लिए जी कर देखो कि हिंदुस्तान के लिए जीना क्या होता है और उस क्षण के लिए हम सबको जीना है. माजी सैनिकाला एवढंच म्हणन की माझ्याही रक्तात तोच रक्त आहे, ज्या पद्धतीने तुम्ही देशाप्रती सर्व केला, तेवढीच इमानदारी, तेवढीच प्रेम, तेवढीच निष्ठा. एवढे जेवढे इथे उभे आहे ना लोक, एक निष्ठाने देशाप्रती प्रेम दाखवणारे लोक आहे. नाही तर एवढे उन्हात आणि सुट्टीच्या दिवशी सगळे बरेचसे लोक घरी बसलेले आहे, पण ज्यांना वाटते तिरंगा हातात घेऊन रोडवर चालून आमचा प्रेम आम्ही या देशाप्रती काय आहे ते दाखवला पाहिजे, ते सगळे लोक इथे उपस्थित आहे. सगळ्यांनी स्वतःसाठी टाळ्या मारून अभिनंदन करा की देश प्रेम के लिए जीना इतना आसान नहीं होता. देश प्रेम के लिए जीना इतना आसान नहीं होता. खुद के बच्चों के लिए, खुद के परिवार के लिए हर व्यक्ति जीता है. देश के लिए जीना मतलब धूप में खड़े रहकर धूप के चटके लेना. देश के लिए जीना मतलब दुश्मनों के सामने आकर खड़े रहकर अपनी आवाज में भारत माता की जय कहना है. इतना आसान देशभक्ति और देश प्रेम नहीं होता. मुझे लगता है आज जितने भी लोग इधर आए हैं, सभी को दिल से धन्यवाद तो नहीं, पर मैं और हमारी विचार, हम सब मिलकर ये लड़ाई में देश के प्रधानमंत्री जी के साथ खड़े हैं, इस देश की मिट्टी के साथ खड़े हैं. बस इतना दिखाने के लिए हम सब हाथ में हाथ डालकर ये रैली की शुरुआत करेंगे. बस इतना ही कहती हूँ सभी को एक बार, भारत माता की, भारत माता की.
काही दिवसाआधी पहलगाममध्ये पाकिस्तानच्या आतंकवाद्यांनी एक नपुंसक डास्टर्डली, आता शिवी द्यायची होती पण देत नाही आहे, असा एक हमला आपल्या भारतीय इनोसेंट लोकांवर केला. त्याचं उत्तर, रोखठोक उत्तर आपल्या पंतप्रधानांनी आणखी मिलिटरीनी, एअरफोर्सनी त्यांच्या सीमेमध्ये न जाता उद्ध्वस्त केलं. आता ज्यावेळेस पाकिस्तानच्या लक्षात आलं की त्यांचा एअरबेस संपलेला आहे, त्यांच्याजवळ आता प्लेन्स त्यांच्याजवळ नाही आहे, त्यांच्याजवळ पेट्रोल पण नव्हतं फाईट करण्याकरता, ॲम्ब्युलेशन नव्हत्या, त्यांनी सीज फायरचं डिक्लेअर केलं. आणि भारताचं हृदय मोठं आहे, भारताच्या लक्षात आलं की समजा आता आणखी हे पुढे गेलं तर हे उद्ध्वस्त होऊन जाईल पाकिस्तान, तर आम्ही सीज फायर दिला, कंडिशन टाकली त्याच्यामध्ये, त्याचं चालू आहे. आज ही जी रॅली आहे त्याच्याच प्रित्यर्थ ही रॅली आपण आयोजित केलेली आहे. ही रॅलीचा उद्देश एकच होता की देशवासियांना लक्षात यायला पाहिजे की देशाचं प्रेम जे असते ते किती उतावलेलं आहे, किती लोक चिडलेले आहेत, किती लोकांना आपल्या इनोसेंट लोकांना मारल्याचा बदला घ्यायचा आहे. हे आणखी आपल्या सैन्यानी जे केलं, आपल्या पंतप्रधानांनी जे केलं, त्यांच्याकरता ही रॅली आपण आयोजित केलेली आहे. या रॅलीमध्ये माजी सैनिक पण हजर होते आणि त्यांनी पण पूर्ण जे वेळ साथ दिली आमची, त्यांचा आम्ही सत्कार सन्मान पण केला.
हो, पाकिस्तानला.
हम तुम्हारे बाप है. पाकिस्तानी समजायला पाहिजे आता. अरे पाकिस्तानजवळ खायला नाही आहे तिथे, त्यांचं पाणी बंद केलं होतं आपण. तुम्हाला पाकिस्तानची इकॉनॉमिक पोझिशन अतिशय वाईट आहे. त्यांनी पंगे घेतलेच नाही पाहिजे भारतासोबत, घेतले तर त्यांना दिसलं काय झालं म्हणून. तर पाकिस्तानला एवढा संदेश आहे, बाप तो बाप होता है.